हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, शुभ दसरा. तर आज पूर्ण आपण दसऱ्याचा ब्लॉग दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये, कोणीही स्किप करू नका कारण खूप मजा येणार आहे आज व्लॉगमध्ये. रात्री आपण तर सगळी पूजा वगैरे करणार आहेत आणि आज आपला मोत्या गेला आहे शर्यतींना, तर नक्की बघा आज दोन शर्यती होणार आहेत. तर मोत्या काय करतो बघूया आपण. मला तर पूर्ण खात्री आहे की माझा मोत्या जिंकूनच येणार. तर चला मग कंटिन्यू राहा माझ्यासोबत, बघूया आपण. सकाळ आमची ही अशी सुरुवात होते. घराच्या समोरच आम्ही अशी फुलं लावल्यात, बघा किती भारी वाटतंय ना. आणि आजचा वातावरण मस्त ऊन पडलंय दसऱ्याच्या दिवशी. आणि इकडे आमची लक्ष्मी धुवायला घेतले.
नको राहू दे, इथंच धुत आता काय नाही.
ही साधारण होती.
त्या लक्ष्मीला आता धुवायला घेतलं सकाळी सकाळी. मी पण जातो आता धुवायला. एक धुवून मोकळे झाले. आजचा वातावरण.
आज दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशीच आज शर्यती पण आहेत. तर आमचा आज मोत्या चाललेला आहे. नक्की मोत्या जिंकून या का? येणार बोलतो, येणार. आणि ही आमची गोजी, आमची लक्ष्मी. गोजे गोजी. पहिलं वांग हे पहिलं. आणि हे बघा इथे छोटंसं आहे. फुलं पण भरपूर सारी फुलं आलेत, भरपूर सारी. तर मी आत्ताच हार वगैरे विणून झालेत माझे, रांगोळी वगैरे काढून झाले आणि आपल्याला संध्याकाळी करायची पूजा. तर हा व्लॉग कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. संध्याकाळी खूप मजा येणार आहे, तर कंटिन्यू राहा माझ्यासोबत तोपर्यंत. बघा कोंब किती मोठा झाला आहे. आणि या कोंबाची ना भाजी करतात, भाजी. गुलाल पडलेला आहे म्हणजे शर्यत झाले. ये हे असं चालू राहू दे फक्त, असं पकडा. कॅमेरा नका धरू, इथं इथं करा.
आंबा आंबा आता उतरू आंबा थांब ना आता खाली बघ आंबा.
असं पकडून ठेवा, या फक्त दाखवा.
हो हो, थांब थांब.
उतर खाली. तुझी मम्मीने ओळखी मला, पण मी तुला ओळखतो ना. आता मम्मी कुठे बघ बैलाचा. आई बघ आई. हा हो तो आहे ना आता याच्यात नाही बैल तो.
आहे आहे मोठे आहे मोठे आहे ना.
अरे हो, जरा थांब, जरा थांब.
गण्या बुवा नव्हता का? गण्या बुवा
मग
आलता.
आलता काय? बोले फुगलाय का?
नाही याला फोन केला आम्ही, ह्यो फोन उचलीच नाही. आम्ही मुरबाडला.
बाईशी वाजे तुम्हाला सांग, बैल शिवाय सांग.
घबरे मोत्या
कुठला होता तो? गण्या, ए गण्या,
या या असते ना.
चौका चौका चौका.
हा याला घे पहिले, याला घे याला घे याला घे याला घे.
हा अशा. थांबा हो.
ए आई, बिस्किट पुडा दे रे दहावाला. बिस्किट पुडा दे, बिस्किट पुडा.
आणि मग पोऱ्या किती मोठा, सून किती मोठी. मग पोऱ्या भारीच ना.
जा पुढे जा पायाजवळ.
काय नाही करत तो.
आई किती मोठी, तू किती मोठी. हा सासा किती मोठा, मी किती बारीक. हा आहे ना आहे ना आहे ना. आई तू राजे ना. काय असं बघ आईला आत्ता ताट भरला.
अरे ये.
सगळ्यांच्या लाव टिक्का आता ताट भरला पाहिजे तुझा.
नको आता.
काय रे
सगळ्यांच्या लाव.
बाई ऐक ना, तिथं उभी होती बघ, तेव्हा मी गेलो पोराला घेऊन.
पहिले यांच्याच लावू दे
हो काय?
हा
बाबा, तुझ्या पण लावणार.
या बाव्याला घेऊन होते तेव्हा.
हा, याला घेऊन होती ना, मी आवाज पण दिला जोरात तुला.
हा.
दरी दे. बिस्किट पुडा दे.
अरे गेला ना तो.
थांबा बाबा,
पहिले पाणी पिऊ टाकलो.
येऊ इकडं अप्पा.
आप्पा काय हो यो बाबा आता आप्पा.
आपा तुम्ही गेला तर शिवाजी.
बाबा मला काय बोलतो?
आमच्या भाऊचा बड्डे, मी आहे बाबा बाया.
असं कसं बाबा, असं कसं बाबा?
हा माझा काय बाबाचा आता भाऊचा बड्डे दसरा आहे दिवस शेवटचा एक तर.
बाईच्या आयडिया चल. हे बाहेर नाही राहील तिथं गाडीत तुला मुसरती बघायला आम्हाला पाणी घेऊ.
कोणला काला मी बघते धंद्याला धंद्याला गेले मी बघत नाही का शर्ती.
एक दिवस एक दिवस सुरमायला न्यायचे का? एक दिवस सुरमायला न्यायचे. जाऊ दे रे, उद्या उद्याच उद्याच उद्या मला सुट्टी आहे,
ए फ्रीज मधली बाटली दे का त्यांना.
उद्या मला सुट्टी आहे.
अरे हो हो, थांब जरा थांब. काढलं बाजू.
काय करायचं तुला मारू रे.
अशी बघ पोर बाहेर आली, तुला पोराचं मारू मला कुठं पोराचं मारू.
अरे थांब ना बाबा, पाणी बिणी काय पिऊ दे. पाणी नको पिऊ.
ए उद्या स्कूल मध्ये मला का एक कोपऱ्यात बसून घेऊ कुठेतरी. बाळासाहेब आयोग एक कोपऱ्यात बसून घेऊ. दुसरी दाखवायचं आता.
बाबू इकडे ए सोनू इकडे हे बघ काय, चल इकडे. हां
आणि ज्या ज्या वेळेस जिथं जिथं बाळासाहेब म्हणायचे संकटात कार्यकर्ता लोकांच्या केला, आज तिकडं तो काम करतोय.
तीन
मला वाटतं तिकडची काही माहिती आली आहे.
काय बाबा,
मला कृतज्ञतेची भावना, आपुलकीची भावना माझ्याकडे व्यक्त केली की तुमचे शिवसैनिक इथं आले, आमचं घर स्वच्छ केलं, आमचे भांडी कुंडी आम्हाला दिली, जीवनावश्यक वस्तू आम्हाला दिल्या, आम्ही आमच्या इथे रांगोळी काढली, घराला तोरण बांधलं, हे तुमच्या शिवसैनिकांनी येऊन केलं. मी त्या शिवसैनिकांना मना संकट समयी दुसऱ्याचा जीव वाचवतायत, त्यांना मदत करतायत.
ये पुढं.
आज खूप मजा केली असते आम्ही, पण पूर्ण दिवस ऊन पडला आणि संध्याकाळी पाऊस झाला.
संध्याकाळीच पाऊस आला नेमका वेळेवरती, दसऱ्याचा मुहूर्त केला.
मला वाटलं होतं सकाळी, संध्याकाळी नेमके पाया पडायच्या टायमालाच पाऊस आला. अजून पण पडतोय.
हां ना,
माझी लक्ष्मी, भाग्यलक्ष्मी ते भाग्यलक्ष्मी.
पावसातच आहे.
वरतून पाणी पडते. शुभ.
टाक.
वरतून पाऊस पूर्ण ओली हो गाडी.
दिवा नाही विजला ना पण <laughs> पाऊस पडतो तरी.
आणि हा मित्रांनो, तुम्हाला बोलली होती ना, माझ्या मोठ्या शर्यतींना गेलाय, तर शर्यत जिंकला का? दोन्ही शर्यत जिंकला माझा मोठ्या.
टॉपच्या गाड्या मारल्या त्या पण.
तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल.
थांब जरा.
तू कर बाप्पा.
देवाप्पा कर बाबू, देवाप्पा कर.
केला तर केला केला केला.
केला.
ते हुशार आहे जरा.
हा,
याला कोण बोलू का मंदिरात नेलं तर?
थांब बाबू.
गप. वरती मान कर, वरती मान कर.
त्याची बादली कुठे घरात ठेवली काय? दोन दोन बाज्या मारल्यात त्याने आज.
काल दे पहिले
खाऊ नको हा तू, थांब. हार खाऊ नको ना, मारेल.
वरती घाल ना.
हम्म.
तिथं नाही पाहिजे होता, जिंकल्यावर टाकायला पाहिजे होता, फोटो काढायला पाहिजे होता.
काय खरंच काय
काय
गेले का?
आलो आलो.
ते त्याला जास्ती टाक दे ना, याच्यात फुल टाक ना त्याला.
थांब थांब थांब.
द्या इकडे, थांबा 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 ना, थांबा ना, टाकते ना.
लाडू दे त्याला. ते गायला पण टाकते वरचा गोड.
हे घे मग.
आलो आलो.
हार बाबा.
जाईल का असा बघा, असा नाही जायचा. खोला खोला त्याला.
कॉल येईल येईल बांधायला शिकार येईल.
येईल आता. गर्द्याला गर्दा मोठा आहे ना, गर्द्याला नव्हता बघ.
गर्दा मोठा आहे ना त्याचा.
फुल पण शांत कसा ठेवलं बघ.
दे पाहिजे तुला.
फुल नाही खाणार, खाईल नाही खाणार.
टाका ना खाली, खाईल तो.
नका नका टाकू.
इकडे थांब. येईल का वळून?
देईल.
दे दे तसं नाही काय.
ही आमची लक्ष्मी,
काय पहिले यार नाही, चांगली आहे.
तांबू थांब ना, थांब ना, थांब ना, काय नाही करीत तुला, थांब ना.
ती शाणी झाली. गप गा थांबू गप.
गप गा.
गप तांबू.
कालू उठला तो बाई, त्याला पण चार दे पहिला. तो बघ त्रिशूल बघ कसा झालाय.
त्याला पण चाल. ही खाईल का अख्खी?
इच्छा गोमी तर काढला एवढा असा तो मग त्याला
खाईल बघ.
घे घे, खा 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 ना ग. अशी काय करते तू येड्यासारखी? खाऊन टाक, खाऊन टाक, मारीला मी.
निस्वार्थ प्रेम. मच्छरला आला तो बाबा आज.
तुला देऊ?
त्याला दे, तो पण खाईल.
त्याला चारले ना आता, तिला बारकीला चिमणीला ठेवा ना.
हेच आमची खरी दौलत आहे.
तिने काय तिने त्याला तर सोन्याला सोन्याला
हाच आमचा दसरा.
सोन्याला
सोन्याला
सोन्याला चार ना, तू पण खायला खायला जा जा
सोन्याला इथून जाऊन देईल का ह्यो?
दे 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 सोने काय करत
जा, काय नाही करणार तू, तो काय करेल.
अरे तुला नाही बाबा, हे घे सोन्या,
तिला दे.
हाच आमचा दसरा आणि असाच आमचा
घे.
जाऊ दे, नाही खायचं मग आता तिथं.
निस्वार्थ प्रेम.